गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र लिहिलंय. पडळकर यांनी पत्रात म्हटलंय की देशात पहिल्यांदा भटके विमुक्त आदिवासी बहुजनांची फौज बांधून इंग्रजांना 22 वेळेस युद्धात हरवणारे राजराजेश्वर महाराज यशवंतराव होळकर यांचे जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील किल्ले वाफगाव आहे. महाराष्ट्रात श्रीमंत मल्हारराव होळकरांनी बांधलेला एकमेव भुईकोट किल्ला शिल्लक आहे. ही पवित्र वास्तू देशातील धनगर आणि समस्त बहुजन 18 पगड बांधवांचे श्रद्धास्थान आहे. बहुजनांच्या पराक्रमाच्या इतिहासाची प्रस्थापितांच्या गेल्या 70 वर्षाच्या सत्तेत कायम हेळसांड झाली. मात्र आता वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात द्यावा, तिथे होळकरशाहीच्या इतिहासाचे संवर्धन जतन करावे यासाठी आम्ही सरकारकडे वारंवार मागणी केली. सध्या महायुती सरकारच्या काळात काही सकारात्मक बाबी होत आहेत, पण सध्या ही वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. असे असताना किल्ले वाफगावच्या विकासासाठी स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून 10 कोटीचा निधी देणे म्हणजेच रयत शिक्षण संस्थेच्या पथ्यावरच हा निधी पडेल याची भीती धनगर बांधवांना आहे. कदाचित सरकारचा हेतू शुद्ध असला तरी मूळ मागणीला खोडा घालणारा आहे, हे सरकारने कृपया लक्षात घ्यावे. ज्याप्रमाणे किल्ले रायगडाचा स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करून शेकडो कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली जात आहे, त्याच धर्तीवर आपण किल्ले वाफगावचा विकास करावा, किल्ले वाफगाव विकास प्राधिकरण करावे, समग्र विकास आराखडा तयार करावा. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाला साजेसा शेकडो कोटींचा निधी देण्यात यावा याची घोषणा करून येत्या 6 जानेवारीला महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी निर्णय घ्यावा ही विनंती. सरकारला शक्य नसल्यास आम्हा धनगर बहुजन बांधवांस परवानगी द्यावी की आम्ही स्वतः आमच्या राजराजेश्वर यशवंतराव होळकरांच्या किल्ले वाफगावचा भव्य दिव्य स्वरूपात लोकवर्गणीतून जीर्णोद्धार करू.
माननीय eknathshinde साहेब, इंग्रजांना सलग 22 वेळा हरवणारे राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांचं जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील वाफगाव किल्ले आहे. ही पवित्र वास्तू देशातील धनगर आणि बहुजन 18 पगड जातीचं श्रद्धास्थान आहे. वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात घ्यावा व तिथं होळकरशाहीच्या इतिहासाचे संवर्धन करावे यासाठी आम्ही सरकारकडं वारंवार मागणी केली आहे. सध्या ही वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. असं असताना किल्ले वाफगावच्या विकासासाठी स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून 10 कोटी रुपयाचा निधी देणे म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या पत्त्यावरच हा निधी पडेल याची भीती धनगर बांधवांच्या मनामध्ये आहे. कदाचित सरकारचा हेतू शुद्ध असला तरी मूळ मागणीला खोडा घालणार आहे हे सरकारनं कृपया लक्षात घ्यावं.
त्यामुळे ज्याप्रमाणे किल्ले रायगडची स्वतंत्र प्राधिकरण नेमून शेकडो कोटी रुपयाच्या विकासाची कामं सुरू आहेत, त्याच धर्तीवरती आपण किल्ले वाफगावचा विकास करावा याची घोषणा येत्या 6 जानेवारीला राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी निर्णय घ्यावा. सरकारला जर हे शक्य नसेल तर आम्हा धनगर बहुजन बांधवास सरकारनं परवानगी द्यावी की जेणेकरून आम्ही आमच्या राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वाफगाव किल्ल्याचं भव्य दिव्य स्वरूपात लोकवर्गणीतून आम्ही जीर्णोद्धार करू. येळकोट येळकोट, जय मल्हार.
Bureau report, SBN Marathi, Wafgaon.